हे बघा आमची होळी जावल्या भरल्यात बैलगाडीत आम्ही. आमच्या लावलेला आहे कलर आमच्या. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे होळीचा दिवस, तर तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तो बघा आमचा होळीमाल, हा आहे होळीमाल. आणि मित्रांनो, आता होळीसाठी आम्ही झावळ्या आणायला चाललो आहे, तर आमच्या गावाच्या थोडा बाहेर तिकडे चाललो आहेत आम्ही. सगळे पोरं जमलीत, सगळी पोरं म्हणजे खूप पाच सहा जणच आहेत सध्या तरी, बाकीचे नंतर येतील. हा बघा आमचा सुबोध आणि हा बघा तिकडे चाललीत पोरं. तर आता चाललो आहेत आम्ही, बैलगाडी घेतले, बैलगाडी जाईल तिथे. आणि आम्ही कसल्या नारळाच्या जावळ्या आणायला चाललो आहेत. तर आता सगळे जमलेत, तर जाऊयात आपण तिथे जाऊयात. तर मित्रांनो, आलो आम्ही आमच्या लोकेशनवर. हे बघा लोकेशन, इथं आम्ही आलो आहेत नारळाच्या जावळ्या आणायला. तर बघा इथं आहेत जावळ्या, तिथं पण आहेत, इथं पण आहेत, खूप आहेत. आता गोळा करू आम्ही. हे बघा आमचे पोरं कसे कामं करतायत होळीसाठी. मी पण करतोय कामं, मी आता जरा व्हिडिओ काढतोय. जेव्हा मी व्हिडिओ काढत नाही तेव्हा मी कामं करतो. नाही, आपण जावले घेऊन चाललोत ना, काय विषय नाही. साफ करतोय आम्ही, तुमचा माल साफ करतोय. बघा जावळ्या नुसतंच पडल्यात, सुकलेल्या आहेत, आम्ही घेऊन चाललो ते. चला मित्रांनो, आले आले जरा नारळ पाणी पिऊयात. तर आता नारळ पडतो. हा बघा आमचा दादा, हा बघा. ए लागेल. हे बघा मित्रांनो, आमची बैलगाडी आलेली आहे. पच्चीस दादा बैलगाडी घेऊन आलेला आहे. आता आम्ही या जावल्या भरू. पोरं जावल्या भरतात गाडीत. हे बघा मित्रांनो, जावल्या भरल्यात बैलगाडीत आम्ही. किती भरल्यात बघा. काय नाही, हलक्या आहेत त्या, जास्त जड नाही, सुकलेले आहेत तर. हे बघा मित्रांनो, आमची बैलगाडी चालले पुढं पुढं जावल्या घेऊन. आणि चाललो आम्ही आता आमच्या होळीमालावर उतरवायला त्या जावल्या. हे बघा मित्रांनो, आता गाडी आली आमची, एक दोन गाड्या टाकल्यात आम्ही जावल्या होलीमालाच्या इथं. आता थोडे राहिले, तिथे राहिले, तिथे राहिले आणि थोडे पुढे जावल्या त्या टाकू. बघा एक तर अजून एक गाडी भरली आमची जावल्यांनी. हे बघा किती आहेत जावल्या, अजून आहेत दोन तीन, पुढं पण आहेत थोड्या. अशी मेहनत करतायत आमची पोरं, जावल्या घेऊन चाललेत हाताने. तर मी पण नेतोय. चला मित्रांनो, हे बघा आमची गँग. आणि बघा जावल्या बघा घेतल्यात आम्ही. आता चाललोय तो होलीमालावर.
होली रे आलो आम्ही आता होली मालावर. हे बघा जावल्या आणल्यात, आता जावल्या इथं टाकायचे आहेत. तिथं ऑलरेडी ठेवल्या जावल्या टाकून. आणि आमचा होली माल सगळ्या जावळ्या आणून टाकल्यात आमच्या पोरांनी. हे बघा आता पोरं बसले शांत. आणि इथं बघा नारळ आणलेत आम्ही. आता 1 2 3 4 5 नारळ आहेत.
आणि हे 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 चोर आहेत, या चोरांनी नारळ आणलेले आहेत.
<laughs>
म्हणजे होळीला हलकुंडे चोरतात, पण यांनी नारळ चोरले.
त्यांनी नारळ चोरून आणलेत. नारळ फोडल्याने बघ कसा चालू आहे इथं, देवाणघेवाण चालू आहे नारळ पाण्याची. तर मित्रांनो आता वाजलेत 4 4:30 झालेत आणि आता आम्ही चाललोय तर आमचा पिल्ला आणायला, शेवटचा पिल्ला. हे बघा गँग आमची. पिल्ला कुठे आहे मित्रांनो? शेतावर मासावाला तर पिल्ला आहे. तर आम्ही चाललो, आम्ही पिल्ला आणायला चाललो, होली आणायला नाही.
नंतर पहिले होली या त्याला कुराडी बिराडी काढा.
होली आणलाय आम्ही, पोराड वेळ सगळा काढलाय आम्ही, सगळा आणलाय सामान. आम्ही आता चाललोय पिल्ला आणायला. ही पोरं नंतर येतील होलीचा सामान आणायला. तर चला आता तिकडे जाऊया आपण. करतात वाडाच्या झाडावर इथं चाललं तर कुठं पिल्ला आणायला आणि यांची मजा सुरू झाली इथं. <laughs> अरे तू कर तर लवकर. <laughs> हे मारा मारा मारा. <laughs> बघा मित्रांनो आता आलो आम्ही पिल्ल्याच्या इथं. बघा पिल्ला, आता पिल्ला आता तोडणार आम्ही. तो तिकडं गाव आहे नाही, इथं पिल्ला आहे. तर मित्रांनो आमचा दहावा पिल्ला आता तोडतोय. हे पोरांनी मान दिले मला, तर बघू दे. हा बघा पिल्ला घेतलाय मित्रांनो आम्ही. हा बघा होली रे. हे बघा मित्रांनो आम्ही पिल्ला आणलाय. पोरं तिथं पिल्ला लावतायत. तर बघा तिकडं पिल्ला लावतायत पोरं. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय तर होली आणायला. बघा आरतीचा ताट घेतलाय आणि आम्ही होली आणायला जाणार आहोत. तर आता सगळे मेंबर जमलेत आमचे. बघा आलेत, बघा हे बघा आलेत, सगळेजण आलेत आणि आता तिकडे चाललोत आम्ही होली आणायला. तर जाऊयात आपण. मित्रांनो हा आंब्याचा छोटीशी फांदी घेणार आहोत म्हणून आम्ही आता पूजा करू इथं. बघा आरती करतोय आमचा भाई पोलीस पाटील. होली रे होली.
बघा 5 जण खांदा लावतात आता. होली रे पूर्णाची.
हे नमस् हे माणूस दारू दारू तरी थांब. बोली.
मित्रांनो, आम्ही चाललोय होलीचा हे घेऊन बांधी बघा. आणि इथं आमच्या लावलेला आहे कलर आमच्या हो दे आमच्या बंटी दादानी. बघा हे बघा, आम्ही होलीचं हे आणलं इथं. आणि हे बघा वणकी आणलेत पोरांनी. पोरं वणकी आता टाकतात, ती ठेवली तिथे शाळेची इथं. चोरून आणलेली अडकुंड. हा, मित्रांनो, आमच्या पोरांनी आणले ते बघा, जावल्या आणल्यात, जावल्या नाही, झाडाच्या बांध्या आणल्यात. एक नंबर. हा बघा, पण ते आता आरती करतोय आमची होलीची. हे बघा, मंडळी जमलेत.
असं टाक तू घरचा माणूस टाक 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 तू. आनंद कारण असं आहे तर कारण.
होळी उभी केली आमची. पूर्ण होली लावायची प्रोसेस सुरू झाली आमची. बघा, हे बघा मित्रांनो, होळी आमची. नचू मस्त दिसतंय ना नचू? काय आपली ही काय बोल. हा होली आहे. नो कसले पोरं कामं करतात आमची. हे बघा, आमची होली तयार होते अजून. आणि आता ही पोरं चाललीत पेंडा आणायला. हा बघा मित्रांनो, होली झाली 90% रेडी. आणि आता जरा गवत टाकतात पोरं.
ए काम कर.
कामं करून झाली, या झावल्या आम्हीच आणल्यात. ए इकडे होली लागून झाली आणि कांडे आणले अजून आता.
आजोड ते आहे. चप्पल आहे हनुमान.
आमची होली तयार झालेली आहे पूर्ण रेडी.
तर मित्रांनो, आमची होळी लावून झालेली, होळी लावून म्हणजे तयारी झालेली आहे पूर्ण. आणि आता आम्ही चाललोय तो होळी मालावर आणि आमचा भाई आणि वहिनी चालले ते बघा, शेत घेऊन चालले दोघं जण. आता आम्ही जाऊ होळी मालावर. सगळे आम्ही तयार झालो ते बघा, पोरं बिरं तयार झालीत. आता जाऊ आम्ही. बघा आमच्या महिला निघाल्यात होळी मालावर, सगळ्या अशा आरतीचा ताट घेऊन. आणि बघा आमचे भाऊ सगळे इथं आहेत. मित्रांनो, आता आलो मी होली मालावर. तो शेत लावलं तिथं, महिला तिथं पूजा करतायत होळीची. आणि बघा मंडळी जमले सगळे इथं. आता लवकरच आरती सुरू होईल. हे घे इथं आता मित्रांनो आम्ही पिल्ला भेटवतोय, कारण सगळी माणसं आहेत. तर लास्ट टाइम पिल्ला भेटवला होता, कोण नव्हता. आता सगळी माणसं आहेत तर पिल्ला भेटवतोय. पेटवा हो रे.
हा बा तुझं आहे.
तर मित्रांनो आम्ही पिल्ला पेटवलाय. तर मित्रांनो आता आरती झाली होलीची. बघा सगळे मंडळी आता पाया बिया पडतात सगळेजण. हे पाय पडले का तुम्ही? तर आम्ही आता पाय पडत राहिले, आता जाऊ आम्ही पाया पडायला. आम्हाला चला आता ही बाकीचे मंडळी झाली की आम्ही जाऊ पाया पडायला. तर बाकीचे पाया पडून तर गेले सगळेजण, तर आपण पण जाऊ आता. चला मित्रांनो पाया पडून घ्या आता.
आता तुला चान्स
हे बघा होळी.
आता कसं टेन्शन. हे मिष्टी हात कापल, हात कापल.
पाया पडून घ्या.
एवन जोडी असू दे घे.
पण येऊन जोडी एक.
होली रे.
होली.
बस झाला तर एकट्याने पाय पडस, जोड्याने पडायला घे आता.
नवस दिवस माग काहीतरी.
हा, आपले 50K होऊन जाऊ दे लवकर.
चला.
तर मित्रांनो, तर आता आम्ही आलो तिथं होली मालावर आमच्या, आणि इथं आमची पब्लिक जमले. हे बघा, अर्धे आतमध्ये गेलेत. हे बघा, आता 12 वाजतील तेवढ्यात आम्ही जाऊ होली लावायला. तर आता गेलेत आरती करायला, आता तिथे जाऊ आपण. आता होली लावतो इथं मित्रांनो.
पाटील या. हा, पेटव आता. मस्त पेटला की अमरदा बस झालं की.
ये इथं द्या.
मला काठी मोठी
लावा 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 लावा. परत ओरड ओरड सर. हे बघा, होली लागली मित्रांनो. हे बघा आमची होळी, हे बघा आमची पब्लिक. बोल, ओरड ना. टाकला टाकला. सौर पळवा पळवा.
पाठी गेल्यावर कसली घेतला.
हे बघा, नारळ टाकले होते ते निघाले सगळे बाहेर. हे बघा, हे बघा नारळ.
अजून लोट जा समोर.
हे काय डॅमेज आहे? तो आमचा नारळ नाही, आमचा नारळ चांगला होता, तो आमचा नारळ नाही का मित्रांनो. आमची होळी चालते बघा. हा बघा, नारळ खातोय आम्ही आता. इथं नारळाची सोय चालू आहे.